जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. सीमा तपासणीच्या नावाखाली अंकलेश्वर बऱ्हाणपूर महामार्गावर असलेल्या तळोदा प्रकाशा रस्त्यादरम्यान कोणत्याही प्रकारची सीमा तपासणी नाके उभे नसताना, पोलीस प्रशासनातील काही अधिकारी व कर्मचाऱ्यांकडून वाहनधारकांकडून गाड्यांची सीमा तपासणीच्या नावाखाली बेकायदेशीर वसुलीचा प्रकार, नंदुरबार जिल्हा पोलीस प्रशासनातर्फे जिल्ह्यातील अंकलेश्वर बऱ्हाणपूर महामार्गावरील तळोदा प्रकाशा मार्गदरम्यान महामार्ग पोलीस प्रशासनातर्फे सुरू असलेली तपासणी ही कायदेशीर की बेकायदेशीर, असा प्रश्न जनतेसमोर उभा आहे. एकंदरीतच नंदुरबार जिल्ह्यात सुरत नागपूर महामार्गावरील नवापूर ते साक्री रस्त्यावरील कोंडाईबारी घाटातील तपासणी नाके, तसेच अक्कलकुवा तालुक्यातील गुजरात राज्याच्या सीमेवरील गव्हाळी येथील तपासणी नाके, त्याचप्रमाणे शहादा तालुक्यातील महाराष्ट्र व मध्य प्रदेश राज्याच्या सीमेवर असलेल्या रायखेड येथील सीमा तपासणी नाका या व्यतिरिक्त, नंदुरबार जिल्ह्यातून जाणाऱ्या अक्कलकुवा बऱ्हाणपूर महामार्गावरील तळोदा प्रकाश हा रस्त्यावरील सीमा तपासणीच्या कोणत्याही प्रकारच्या नाक्याची उभारणी करण्यात आली नाही, अथवा सध्या पोलीस प्रशासनातर्फे कोणत्याही प्रकारचे बॅरिकेटिंग देखील लावण्यात आलेले नाही. असे असताना पोलीस प्रशासनातीलच काही अधिकारी व वाहतूक शाखेचे कर्मचारी महामार्गावर सीमा तपासणीच्या नावाखाली वाहनांची तपासणी करून कोणत्या प्रकारची कारवाई करीत आहे, तर मोठ्या प्रमाणावर या ठिकाणाहून वाहनधारकांची लूट होत असल्याबाबतच्या तक्रारी प्राप्त होत आहे. याकडे जिल्हा पोलीस प्रशासनाने लक्ष देणे गरजेचे आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.